की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर यांचा आहे की शाह मोदी नी आणि आदानीचा आहे आणि तो शाहू फुले आंबेडकरांचाच महाराष्ट्र आपण टिकवणार आहोत की शाह मोदी नी आणि आदानीच्या हातामध्ये देणार आहोत आणि जे महाराष्ट्र लुटत आहेत जे महाराष्ट्र ओरबाडतायत त्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही ही शपथ मी तिकडे घेतलेली आहे आणि हा सुपडा साफ करावाच लागेल कारण मुंबई आणि महाराष्ट्राबद्दलचा आकस हा आजचा नाही आहे तत्कालीन जे मुख्यमंत्री होते मोरारजी देसाई कुठले होते कुठून आले होते आणि त्यावेळेला म्हणजे इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती आता दोन सुरतवाले माझ्या छत्रपतींचा महाराष्ट्र लुटत आहेत आणि आम्ही आमच्या डोळ्यावरती काही झापडं लावून बघत बसणार पवार साहेब तुम्ही बोलात ते बरोबर आहे ह्याना या महाराष्ट्राच्या मातीमधले दोन पक्ष म्हणजे काँग्रेस तर आहेच पण शिवसेना आणि राष्ट्रवादी ही संपवायची कारण त्यांना असं वाटतंय की दोन पक्ष संपले म्हणजे महाराष्ट्र आपल्या बापाचा झाला अजिबात नाही मोदीजींना मी सांगतोय की मोदीजी तुम्ही पंतप्रधान पदाला साजेल अशा भाषेमध्ये बोला याला दिलदारपणा लागतो जो पवार साहेबांकडे आहे आणि अटलजींकडे होता आणि आता हे जे बोलतायत की एक भटकती आत्मा मग मोदीजी जसं भटकती आत्मा असते तसं वखवकलेला आत्मा सुद्धा आहे आणि तो सुद्धा महाराष्ट्रात फिरतोय आणि हा एवढा वखवकलेला आहे की स्वतःची तुलना म्हणजे राम मंदिराच्या वेळेला एक कोणतो सागरगोटा आहे तिथलाच कुठला तरी त्यांनी सांगितलं मोदीजी म्हणजे आजचे शिवाजी महाराज आहेत अजिबात नाही आमच्या दैवताची तुलना मोदींबरोबर होऊ शकत नाही मोदींची तुलना महाराजांसोबत होऊ शकत नाही कदापि नाही त्या सागर गोट्याला सांगतोय जर मोदींचा तुम्ही तुम्ही भक्त असाल तर घरी त्यांचा उदोर करा पण आमच्या महाराष्ट्राच्या दैवताच्या वाटेला जाऊ नका आणि वेडावाकडा कोणी आणून ठेवाल आणि महाराजांची तुलना कराल तर महाराष्ट्र सहन करणार नाही आणि म्हणूनच मी बोलतोय की जो महाराष्ट्राच्या मुळावरती आलेला आहे त्याचा सुपडा साफ आम्ही केल्याशिवाय राहणार नाही मोदीजी तुम्ही भटकत्या आत्म्याबद्दल बोलताय कोण मांस खात आहे कोण मटण खात आहे कोणाला किती मुलं व्हावी अरे याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आम्ही काय करू शकतो तुम्हाला राजकारणामध्ये मुलं होत नाहीत नेत्या म्हणून आमच्यातले चोरतात त्याला आम्ही काय करू आमच्यातले गद्दार चोरून तुम्हाला उभे लागत आहेत हे तुमचं अपयश आहे आमचं नाही आहे अरे आमची काही पोरं तुम्ही चोरलीत मुलं पळवणारी टोळी काही गद्दार चोरलेत पण हे बघा ना किती आहेत अरे तुम्ही चाळीस चोरले असाल पवारसाहेबांचे काही चोरले असाल पण आज लाखो लोक नवे महाराष्ट्रातली करोडो लोक ही माझ्यासोबत पर पवारसाहेबांसोबत आणि आपल्या महाविकास आघाडी काँग्रेससोबत ही खांद्याला खांदा लावून तुमचा सुपडा साफ करण्यासाठी उभे आहेत ही प्रधानमंत्रीची भाषा आहे ही कोण मटण खाते कोण मांस खाते मग जर मी असं बोललो की हे कोल्हापूर कशासाठी प्रसिद्ध आहे तांबडा आणि पांढरा रस्सा मग जर मी असं बोललो तुम्ही देणार तर नाहीच आहात मत त्यांना पण उद्या मोरी सरकार परत आलं तर तांबडा पांढर रस्त्याच्या जागी ढोकळा आणि शेव फाफडा मिळेल असं बोलू मी आणि चालेल तुम्हाला कोल्हापूर शेव आणि फाफडा कोल्हापुरी ढोकळा नाही कोल्हापुरी म्हणजे असल तांबडा पांढरा रस्ताच पाहिजे झणझणीत आम्हाला गुळबळ त्याला लागतच नाही आणि म्हणूनच म्हणतात ना लवंगी मिरची त्या मिरचीचा झटका आता त्यांना द्या पण हे सगळे बाकीचे विषय बोलण्यापेक्षा मोदीजी तुम्ही चौदा साली जे केलं होतं चाय पे चर्चा तसं माझं आव्हान आहे आम्ही बसतो तुमच्या बरोबर व्यासपीठावर माझी जनता समोर बसेल आणि होऊन जाऊ दे चर्चा अहो गाईवर बोलता तसं महागाईवरती का नाही बोलत आज सगळे मुद्दे संपले शेतकऱ्यांचं उत्पन्न तुम्ही दुप्पट करणार होतात किती लोकांचं उत्पन्न दुप्पट झालं हात वर करून सांगा मुळात इकडे शेतकरी आलेत आलेत की नाही आलेत अरे मग हात लास्ता कशाला हात वर करा ना तुमचं उत्पन्न दुप्पट झालंय बरं पंधरा लाख तुमच्या खात्यात आलेत का नाही आले तुम्हाला घर मिळालंय मग काय मिळालंय गॅस मिळाला नोकरी मिळाली महागाई कमी झाली मग काहीच नाही गजनी सरकारला सांगा ना की तुम्ही जे बोलला होता ते न बोलता तुमचे मुद्दे का भटकतायत हे सगळे वाईट बॉल आणि नो बॉल टाकण्यापेक्षा आम्ही तुमच्या स्टंपवरती बॉल टाकतो तुम्ही खेळून दाखवा तुम्ही खेळून दाखवा आमची तयारी आहे पण पंच मात्र निपक्ष पाहिजे तुमच्यासारखं नको कारण आरोपी तुम्हीच करायचे पंचही तुमचाच सजाही तुम्हीच द्यायची आणि मग आज मला त्यांना विचारायचंय की आज आमच्या पलीकडे विरोधात जे सगळे एकवटलेत मग तुमचे मुंबईवरनं जे यायचे इकडे आरोप करणारे मुश्रीफांवर ते आरोप करत होते आणि असे आरोप करायचे की जणू काही यांना जमालगोटाच दिला आरोप आरोप करण्यासाठी असे धडाधड आरोप करायचे जमाल जमालगोटा घेतल्यासारखे आज मुश्रीफ बाबा कुठे गेले मला आजही आठवत आहे तो प्रसंग त्यांच्या पत्नी या तळमळीने सांगत होत्या कळवळून सांगत होत्या की असं चौकशीचं शुक्लकाष्ट मा, मागे लागून आम्हाला बदनाम करण्यापेक्षा आम्हाला गोळ्या घाला मग आता आरोप करणाऱ्यांनी काही लिमलेटची गोळी दिली का गप्प बसले मया केल्या सप्पे भारी सोबत सगळे भ्रष्टाचारी आणि आमच्यावरती तुम्ही आरोप करता काय असं काय आम्ही तुमचं घोडं मारलं की तुम्ही महाराष्ट्राबद्दल एवढं राग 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 करता आहात औ साध आम्ही आता नवीन तुम्ही आमचा पक्ष चोरलात चिन्ह पडवलात माझं धनुष्यमान गद्दाराच्या हातात दिलं पवार साहेबांचं घड्याळ म्हणजे रस्त्यावरती जे पाकिट मार आणि घड्याळ मारणारे अशी एक सरकार झालेलं आहे घड्याळ मारणारं सरकार घड्याळ त्यांना देऊन टाकलं पण माझ्या मशाल गीतामधलं तो एक शब्द काढला कोणता काढायला लावला मी काढणार नाही का वाटेल ते करा कोणता जरा मोठ्याने बोला नाही पूर्ण बोला जय भवानी जय शिवाजी मोदीजी जय भवानी जय शिवाजी आमचा आत्मा आहे आणि आत्मा भटकता नाहीये या मातीमध्ये जन्माला आलेला या मातीमध्ये जे तेज निर्माण केलं त्याच्यामध्ये विरश्री देणारा हा आमचा मंत्र आहे तुम्ही आमचा मंत्र माराल निघालात का माझ्या बळीराजाला तुम्ही काही भिकारी समजता औसार खत घ्यायचं झालं तर त्याच्यावर जीएसटी बी बियाणं घ्यायचं झालं जीएसटी औषधं घ्यायची झाली जीएसटी पंप घ्यायचं झालं जी एस टी शेततळ्यासाठी प्लास्टिक घ्यायचं झालं जीएसटी मग एवढा सगळा जीएसटीचा पैसा तुम्ही तुमच्या खिशामध्ये घालताय आणि हक्काचा पैसा यायला देत नाही आणि म्हणून आम्ही ठरवलंय इंडिया सरकार येणारच आम्ही आणणारच आणि इंडिया आघाडीचं सरकार आणल्यानंतर जे महाराष्ट्राचं वैभव लुटत आहेत या लुटल्यानं पहिला आम्ही तडीपार करणारच कोणत्याही परिस्थितीत करणार तुम्ही माझ्या महाराष्ट्राचं वित्तीय केंद्र पळवलात तिकडे बुलेट ट्रेन आणली तुम्ही हिरे बाजार पळवलात तो वेदांत फॉक्सकॉन तो पळवलात आता व्यापाऱ्यानं छलताय जी एस टी लावून या जी एस टीमध्ये सुद्धा आम्ही बदल करू आणि जो कर दहशतवाद आहे व्यापाऱ्याने छलटाय शेतकऱ्यांना छलटाय सगळ्यांना छलटाय महागाई वाढते हा तुमचा छळ आहे ही तुमची छळ छावणी तुम्ही माझ्या देशाची करू इच्छित आहे ही आम्ही तोडून मोडून टाकू कितीतरी गोष्टी आहेत नोकरीचा पत्ता नाही कारण तुम्ही महाराष्ट्राच्या तोंडातला घास शिरवून घेताय पण गुजरातला काही नेताना तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास काढून तुम्ही गुजरातच्या तोंडात घालणार असाल तर त्या हाताला मात्र आम्ही क्षमा करणार नाही अजिबात करणार नाही आणि मतदान तर मुळीच करणार नाही ही सगळी थेरं आम्ही बघतो आहोत आणि आता तुम्ही हे जे काही भांडणं लावत आहे आज दुपारी कोणतरी इकडे बोललो बोलले म्हणे की आणि म्हणे संभाजीराजांच्या बाबतीत काय निर्णय घेतला होता काय निर्णय घेतला होता मला माहिती आहे मला आणि संभाजीराजांना माहिती आहे पण याचा अर्थ असा नाही की आमचे मैत्री तुटले आमचे ऋणानुबंध तुटलेले आहेत आज सुद्धा विचाराने सगळ्यांच्या समोर सांगा राजे तुमच्या आणि माझ्या दुरावाला असेल तर सांगा सगळ्यांना पण एक कुणकुंड जी मला लागली होती ती जसा तुम्ही तेव्हा माझा संजय पाडलात तसं तुम्ही त्यांना दगाफटका केला असतं तर पाप कोणाच्या माथी आलं असतं आणि बरं धरून चला मी राजांबरोबर चुकीचा वागलो वागलो असेल तर मी जाहीर माफी मागतो मी जाहीर माफी मागतो पण संभाजीराजांबद्दल मी चुकलो असेल तर आज तुम्ही छत्रपती शाहू महाराजांबद्दल ती चूक जर मी केली असेल तर तुम्ही काय करता तुम्ही का त्या पाडा लोभ्यात म्हणजे तुम्ही चुकीचं करताय आणि आम्ही बोट दाखवल्यानंतर उलट बोट माझ्यावर दाखवते की तुम्ही चुकला होतात अरे आम्ही खाल्लं असेल शेण पण म्हणून तुम्ही शेण खाते आज शाहू महाराजांबद्दल मला वैयक्तिक आदर आहे त्या घराण्याबद्दल आहे कारण या माणसाने करे मी कोणतरी आहे हे जाणूनच दिलं नाही आहे मला आठवतं एक बऱ्याच वर्षांपूर्वी शिवसेना प्रमुखांसोबत मी त्यांच्या घरी गेलो होतो जेवायला अगत्याने बोलवलं होतं गेल्या महिन्यामध्ये मी गेलो होतो पण असं नाही त्यांच्या वागण्यात वाटलं की अरे हा बाळासाहेबांचा मुलगा आहे आपल्यापेक्षा लहान आहे नाही त्याच आदराने आणि त्याच प्रेमाने त्यांनी माझ्याशी ते वागले हा त्यांचा मोठेपणा हा मोठेपणा लागतो म्हणजे जसा एक मोठेपणा मी म्हटलं ना अटलजींच्या वागण्यात होता जसं पवारसाहेबांच्या आहे आज तो अटलजींचा आत्मा रडत असेल खरंच रडत असेल की कोणाच्या हातामध्ये भाजपा गेलेला आहे त्यांनी जे सांगितलं होतं की पक्ष फोडून सत्ता मिळत असली तरी ती सत्ता चिमटीतसुद्धा पकडणार नाही आज अहो चिमटी आहे आग मिठ्याच मारून बसलेत सगळ्यांना कोणी येऊ दे म्हणजे ज्याच्यावरती बलात्काराचे आरोप आहेत तो पलीकडचा प्रज्वल रेवण्णा तो सुद्धा चालेल ज्याच्यावरती आपण निर्लज्जपणाने आरोप केले म्हणजे हेच ह्या दोन जण जे बसले दिल्लीत सुरतवाले ते आणि त्यांच्या चेल्याचं काम आहे महाराष्ट्र बदनाम करून घराडी फोडायची कुटुंब तोडायची बदनाम करून टाकायचं लोकांच्या डोळ्यासमोर खाली मान घालून जायला लागेल असे त्यांच्यावरती आरोप करायचे पण एकदा का भाजपात गेले की जणू काय म्हैसर मैसूर सँडल सोप लावून चकाचक करून उठणं वगैरे लावून तेच पुन्हा त्यांच्यावरती तुम्ही मतं मागत आहे म्हणून काल मी सुप्रियाताईच्या सभेत जे बोललो होतो की महाराष्ट्राची परंपरा ही शुरामी वन दिली आहे आणि भाजपची परंपरा जी आहे ती चोरामी वन दिली आहे हे चोरामी वन दिले तुम्हाला चालतंय कोल्हापूरकरांना चालतंय मग तुम्ही निर्णय घेतलाय कारण गेल्या वेळेला तुमचं ठरलं होतं यावेळेला काय ठरलंय का सतेज काय बरं आणखीन सांग एक सांगतोय की भाजप किती नीच आहे कारण भाजपचे एक नगरसेवक आर डी पाटील बरोबर ना तुम्हाला माहिती असतील ताई समितीच्या चा, समितीचे अध्यक्ष त्यांनी जाहीर सांगितलेले स्फोट लोकसभेत आपण मोदींना पाठिंबा देणार म्हणून आपल्यासाठी त्यांनी काम केलं भाजपनी पण विधानसभेत शिवसेनेची ताकद कमी करायला पाहिजे म्हणून शिवसेनेचे उमेदवार त्यांनी पाडले आता लोकसभेला तुम्हाला पाडून तो सूड घ्यायला मी आलेलो आहे मी सूड घेणार ज्यानी ज्यानी माझ्या शिवसेनेशी ज्यानी ज्यानी या भगव्याशी गद्दारी केली त्यांचा सूड घ्यायला मी कोल्हापूरमध्ये आलेलो आहे तुम्ही घेऊन दाखवणार आहात की नाही मग तुम्ही जर का ठरवलं असेल तर जरा हात वर करून सांगा की होय आमचं ठरलंय आणि जे असे काही प्रश्न विचारतात की शिवसेनेची मतं की काँग्रेसला ट्रान्स ट्रान्सफर होणार का होणार की नाही कारण काँग्रेसच्या हातामध्ये मशाल आहे काँग्रेसच्या हातात मशाल घेऊन चार तारखेला आपल्याला विजयाची तुतारी फुंकायची आहे आज रणशिंग फुकलेला आहे उद्या विजयाची तुतारी फुंकायची आहे म्हणून तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी मी विनंती करतोय जनतेच्या न्यायालयात न्याय मागण्यासाठी आलेलो आहे महाविकास आघाडीचे उमेदवार जिथे जिथे असतील ज्यांची निशाणी हात आहे तुतारी घेतलेला मावळा आहे आणि मशाल आहे याच उमेदवारांना आपल्या हक्काच्या उमेदवारांना लोकसभेत पाठवा आणि हुकुमशहाचं सरकार गाडून टाका एवढीच विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र